चार चार धरणं आहेत, त्याच्यामध्ये वॉटर स्पोर्ट्स देता येतील, पर्यटनाला चालना देता येतील. मी ते करून दाखवेल. मी खरंच मी सांगतो, मी करून दाखवेल. आता काही मला आमदारांना विचारा, खासदारांना विचारायचं काही कारण नाही. आणि उद्या तुम्ही ह्या खासदाराला निवडून द्यायचं म्हटलं तर त्या खासदारालाच गाडीत घालून आणीन, त्याच्यामुळे काही प्रश्नच मिळणार नाही. ते काय मला म्हणणार नाही कशाला तिकडे नेता, अगं बस बाई, तू माझी बायको आहे, चल तिथं, आपल्याला तिथं काम करायचं आहे, लोकांनी आपल्याला निवडून दिलंय, आपण तिथं डेव्हलपमेंट करतो. आणि मग महायुतीचे पण माझे सहकारी मी त्या ठिकाणी बोलवीन. मी स्पष्ट सांगतो, मी कामाचा माणूस आहे. जसं देशामध्ये विकास पुरुष म्हणून नरेंद्रभाई मोदी हे देशाला पुढे नेत आहेत, तसं मला एकनाथरावांना, देवेंद्रजींना आपल्या महाराष्ट्राला पुढे घेऊन जायचं आहे. आम्हाला त्याच्यामध्ये भर बराच अनुभव आलेला, म्हणून एवढा अधिकार वाणीनं मी तुमच्या सगळ्यांच्या समोर बोलतोय. त्याचबरोबर माझ्या नीरा गुंजवणी नदीवर सर्व बंधाऱ्याची दुरुस्तीचा मागणी आहे. नसरापूर येथील शिवेवरचा रस्ता पीडब्ल्यू डी अथवा पी एम आर डी मध्ये करून द्या सांगितलेलं आहे. त्याच्यात आम्हाला पालकमंत्री म्हणून माझ्या हातामध्ये माझं डी पी डी सी असतं, माझं पी एम आर डी आहे, आमचं जिल्हा परिषद आहे, अशा अनेक प्रकारचा निधी पंचवीस पंधरा आहे, आपण त्या बाबतीमध्ये बाबांना देतो. मधल्या काळामध्ये मला वाटतं रमेशराव कोंडे देशमुखांनी पण काही निधी आणला पंचवीस पंधराचा, त्याच्यामध्ये मी पण काही लोकांना डी पी डी सीचा निधी त्या ठिकाणी दिला. आता कुलदीपजी कोंडे देशमुख आपल्यात आलेले आहेत, आता तुम्हाला पण निधी मिळेल, काही काळजी करू नका. त्या संदर्भामध्ये आम्ही भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या सगळ्या आमच्या महायुतीच्या सहकाऱ्यांना फक्त दिलेला निधी चांगला खर्च केला पाहिजे. मित्रांनो, मी कामं पुण्यात किंवा बारामतीत पिंपरी चिंचवडला करतो, त्यावेळेस सकाळी सहाला जाऊन ते काम कसं चाललं ते बघतो. दोरी ओळंब्यात काम आहे का, सिमेंट नीट वापरलंय का, खडीवाळू नीट आहे का, पाणी नीट मारलं का, क्युरिंग नीट झालंय का. आपलं स्वतःचं घर बनवत असताना जसं लक्ष द्यावं लागतं, तशा पद्धतीनं समाजाची पण कामं करत असताना सार्वजनिक कामामध्ये लक्ष द्यावं लागतं. त्यावेळेस बारामती घडते. अशी तशी काही जादूची कांडी घडत नाही. माझं येऊन एस टी स्टँड बघा आणि इथलं एस टी स्टँड बघा, काय झोपा काढल्या का इथल्या आमदारांनी, काय केलं? आता मला एकाने पत्र दिलं, दादा भोर pune प्रवाशांची दुरावस्था कशी संपणार, आपणास विनंती, भोर डेपोला दहा नवीन एस टी बस मिळण्याबाबत तसेच दहा कंडक्टर ड्रायव्हर मिळावेत, बंद बसेस चालू कराव्यात, सासवड, कोल्हापूर, नाशिक, पंढरपूर बंद गाड्या आहेत, अशा प्रकारचं पत्र कोण एस एस कुलकर्णींनी मला दिलं.
अरे इतके वर्ष तुम्ही आमदार म्हणून निवडून देता, तुम्हाला तुमच्या भागामध्ये तालुक्याचं ठिकाण असताना बंद झालेल्या बसेस चालू करता येत नाही आणि तुम्ही मला म्हणताय पालकमंत्री असताना काय दिवे लावता, तू काय दिवा लावलाय? तुझ्या हातात नव्हतं का? तुम्ही तर लोकांनी आमदार म्हणून दिलं. ही कुठली पद्धत झाली? उगीच ऐकून घेतो म्हणून काही ऐकून घ्यायला मी मोकळा नाहीये. चुकेल तर मी मान्य करीन, माझी चूक झाली मी दुरुस्त करतो, परंतु स्वतः येऊन द्यायचं नाही. माझी विद्या प्रतिष्ठानची बांधण्याकरता मला ती जागा घ्यायला किती काळ गेला, बांधली नाही इमारत. त्याच्या संदर्भामध्ये मित्रांनो आपल्याला तालुका क्रीडा संकुल करायचंय. माझ्या संजय बनसोडेकर क्रीडा खातं आहे, युवक कल्याण खातं आहे माझ्या म्हणजे राष्ट्रवादीच्या. मी त्याला सांगेन की त्या पद्धतीनं आपल्याला क्रीडा संकुल करायचंय. मी पैलवानांच्या करता वेल्यामध्ये संकुल करणार आहे, कुस्तीगीर संकुल. जसं आमच्या अमोल बुचडेंनी माझ्या पुर पिंपरी चिंचवडमध्ये केलेलं आहे त्या पद्धतीनं मित्रांनो नसरापूर चेलाडी ते वेल्हा मडेगाव रस्ता हा देखील मोठा सी आर एफ मधनं किंवा कशातनं घ्या सांगितलेलं आहे. उद्याच्याला pune जिल्ह्यात विमानतळ झाल्यानंतर काही बाहेरचा खालचा माल बंदराचा माझा वर कोकणातनं इकडे यायला जे काही आपली माल वाहतूक करायची त्याच्यामध्ये सर्वात कमी अंतराचा लोहमार्ग जेजुरी लोणंदमध्ये रेल्वे मार्गापासून कोकण रेल्वे महामार्गाला लोहमार्गाला महाडजवळ जोडणारा नवीन भोर तालुक्याचा जाणारा लोहमार्ग तो मंजूर करायचा. हा मंजूर करता येईल. तुम्ही मोदी साहेबांना पाठिंबा देणारा महायुतीचा उमेदवार घड्याळाचं चिन्ह घेऊन उभा आहे ना, मला तुम्हाला हेच दाखवायचं आहे की मागं खासदारांनी आपल्याला केंद्राचा निधी आणला नाही, आता तो बॅकलॉग भरून काढायचा आहे. मी परवा पुण्याच्या सभेत मोदींच्या जवळ बसलो होतो, त्यावेळेस मोदींना सांगितलंय की माझा मावळा बोरवेल्याचा कष्टकरी हा त्या ठिकाणी एकत्रपणे चांगल्या पद्धतीनं काम करू पाहतोय, परंतु त्याला राज्याच्या निधीची जोड एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी आणि ajitpawar देईल, पण त्याला केंद्राचा निधी पाहिजे. का तर आंतरराष्ट्रीय विमानतळ करायचं, का तर रेल्वे लाईन टाकायची, का तर त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला नॅशनल हायवे करायचे, का तर त्याच्या संदर्भात मोठ्या मोठ्या जे काही घाट असतात त्या घाटातले खिंडीतली कामं करायची, अशा एम I D C आणायची. एम I D C तर आम्हीच आणणार आहे, परंतु त्याच्यात चांगले उद्योग आणायचे. ह्या पद्धतीचं काम माझ्या भोरकरांनो आपल्याला करायचंय. मागं आता माझ्या समोर त्यांची काहीतरी सभा चालली आहे, ते पण मारे वारेमाप आश्वासन देतील. मग इतके दिवस खासदार आमदार काय केलं? मला तर माहिती अशी मिळाली आता ती दोघे एका स्टेजवर बसतायत. गेल्या पाच वर्षात आमदार खासदारांनी एक तरी एकत्र कार्यक्रम केला?
एक मतं मागायला एका स्टेजवर, मतं घेतली की दोघांचे दोन दिशेला तोंड. ही असली पद्धत आहे. कसा भोर तालुक्याचा विकास होणार? का लोकसंख्या कमी होणार नाही भोर शहराची? का लोक बाहेर जाणार नाही? ह्याचा विचार करा ना. जसा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये माझा मावळा पेटून उठायचा, अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, तशा पद्धतीने ह्या निवडणुकीच्या निमित्तानं माझा भोर वेल्ह्याचा राजगडचा मावळा पेटून उठला पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांनी मदत केली पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, मागे इतके वर्ष तुम्ही त्यांना संधी दिली, एकदा आम्हाला महायुतीला संधी देऊन बघा काय आम्ही करतोय. आम्ही नाही काम केलं तर पुढच्या वेळेस मला काळे झेंडे दाखवा. का रे वर तोंड करून बोलत होता, काय झालं याचं विचारा ना. परंतु ती वेळ पण तुमच्यावर येऊन देणार नाही. या पद्धतीनं त्याच्यामध्ये हे भोर तालुक्यातल्या धरणाच्या पुनर्वसनाच्या गावांचा अठरा नागरी सुविधा देण्याचा देखील काही चिठ्ठी आलेली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर मी म्हणलं ना की विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये ajitpawar, अनिल भाईदास पाटील, तुमचे लोक, अधिकारी बैठक लावू, त्याच्यात हे आठवण करा, आठवण केल्यानंतर मी काम करीन, तुम्ही काळजी करू नका. त्या संदर्भामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारे मला.